इंग्लिश एपिसोड क्रमांक सहा आणि सात याविषयी कल्याणी आणि स्वाती सादरीकरण करणार आहेत हा हे कल्याणी एंड योर नेम नेम इज स्वाती ओ स्वाती इट्स नाइस टू कल्याणी I am also fine. Oh, Kalani, how old are you? I am 12 years old, and you? I am 12 years old. Oh, oh same Kalani, how old is your brother? My brother is 10 years old, and your brother? My brother is 15 years old. Oh, Kalani, how old is your sister? My sister is 11 years old, and your sister? I have no sister. Oh, Kalani, oh, what is your sister name? My sister name is Poonam. Kallani, what's your brother's name? My Brother name is aryl And your brother's name? My brother name is Pruthviraj. Oh. Uh, Kallani, uh, what does your mother do? My mother is best cook. And what does your mother do? My mother is also best cook. Also oh, oh, what does your father do? My father is farmer. And what does your father do? My father is also farmer. Oh same Kalani, what does your grandfather do? My grandfather is best farmer. And what does your grandfather do? My grandfather is also best farmer. Oh same Kalani, what does your grandmother do? My grandmother, my grandmother is housewife. And what does your your grandmother do? My grandmother is also a housewife. oh awesome, pins. कल्याणी मदर नेम माय मदर नेम इज कल्पना इस मदर नेम माय मदर नेम इज ललिता ओ कल्याणी वर डज युअर फादर नेम माय फादर नेम इज कृष्णा फादर नेम माय फादर नेम इज जीवन जीवन इज नाइस नी थैंक यू कल्याण होट जो ग्रैंड फादर ने माइक ग्रैंड फायदर नी मिस उत्तर एंड युवर ग्रैंड फादर नी मा ग्रैंड फॉर ने मिस बाबा राव बाबा राव इज स्मार्ट नेम थैंक यू कल्याण होटजो ग्रैंड मधर ने माइक ग्रैंड मदर नी मिस धुरपत्ता भाई एंड युवर ग्रैंड मदर नी माइक्रेंड मदर ने मिस मीराबाई कल्याण होटजो कजिन सिस्टर ने माइकिंग सिस्टर नी मिस दीव रे एंड युवर कजिन सिस्टर नी माइकिंग सिस्टर ने मिल प्रीति कल्याणी हट जो हट जो कजिन ब्रदर ने आई हैव नो कजिन ब्रदर एंड यू हैव आई हैव नो कजिन ब्रदर ओ ओ सेम पेज कल्याणी बाय बाय थैंक यू तुमची बारी कसं सादरीकरण केलं आणि काय याच्यात शीतल सांगा बरं अतिशय छान पद्धतीने त्यांनी हा कॉन्वर्सेशन सादर केला बर खुशी काय तुम्हाला काय म्हणायचं आहे त्यांनी वेगवेगळी ऍक्टिंग वेग करून ते खूप छान पद्धतीने केलं बरं बरं त्यांनी वेगवेगळी ऍक्टिंग वेग करून छान सादर केलं बरं हां त्याच्यात त्यांनी थोडीशी खूप छान वाढ केली छान वाढ केली मनानं प्रश्नांची हां त्यांनी सेम पेच करताना खूप उड्या मारल्या मजा आली त्यांना बर तुमच्यासाठी थोडी सूचना की प्रश्न थोडे सावकाश विचारा घाई होते आहे आपण बोलायलोत ना कॉन्व्हर्सेशन इतक्या फास्ट असतो का आपण बोलत आहोत थोडी घाई होती आहे सावकाश घेऊया चुका होऊ द्या आपण ठरलेलं आहे चुकलं तर चुकलं आपण भाषा बोलत असताना चुका करत नाहीत का आपली मराठी भाषा मराठी भाषेत बी आपण चुकीचं बोलतो की तसंच हीसुद्धा एक भाषा आहे आपण ती शिकत आहोत आणि तिची मजा घेत आहोत इथं चुकायला म्हणलं घाबरलं की आपण शुकन, चुक शिकणार आहेत का चुकाल ना एखादा शब्द मागं पुढं डजच्याऐवजी डू म्हणू किंवा डू डज मागं घेऊ इज पुढं घेऊ काय याच्यात प्रश्न कळायला आहे ना त्यामुळे आपण पहिल्यांदा मजा घेऊया शिकत शिकत शिकत, शिकत आपण शिकणार आहोत तुम्ही छान दोघींचं कौतुक आणि खूप चांगल्या पद्धतीनं सादरीकरण केलं